राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांची एकोणसाठावी जयंती एक मूठ धान्य गरिबांसाठी या उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांची एकोणसाठावी जयंती एक मूठ धान्य गरिबांसाठी उपक्रमानं साजरी करण्यात आली. हे धान्य आस्था सामाजिक संस्थेत सुपूर्द करण्यात आलं. प्रमुख पाहुण्या पत्रकार अश्विनी तडवळकर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, आस्था सामाजिक संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख सुहास संचुरे, सिद्धू बेऊर, सहसचिव पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष शोभा कुलकर्णी यांच्या हस्ते तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वप्रथम विद्येची देवता सरस्वती, स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे, स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रमुख मान्यवरांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यानंतर जयंतीचं औचित्य साधून शाळेतील इयत्ता नर्सरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडून एक मूठ धान्य गरिबांसाठी उपक्रमांतर्गत गहू, तांदूळ आणि तूर डाळ हे धान्य शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलं.
तात्यांनी, महेश अण्णांनी आणि राजेश दादांनी. कारण वेगवेगळ्या ठिकाणी शाळा असो, उद्योजकांना उद्योगासाठी सहाय्य असो, वेगवेगळ्या पद्धतीने राजकीय व्यक्तिमत्वांना मदत असो, अनेक शिक्षकांना संधी दिली नोकरीसाठी. आज या निमित्ताने का असेना, पण वेगवेगळ्या संस्थांमध्ये अनेक कुटुंब शिक्षणाच्या रूपाने, शिक्षकाच्या या व्रताच्या रूपाने काम करतायत ना, त्या कुटुंबापर्यंत ते पोचलेले आहेत ना, हा एक अतिशय चांगला विचार त्यांनी समाजाला दिलेला आहे. आणि पहा, गेल्यानंतर सुद्धा आज त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने आपण एकच मूठ धान्य, पण दादांनी सांगितल्याप्रमाणे एक मूठ तुम्ही न आणता शाळेने दिलेला वसा वारसा पुढे नेत आहात. तुम्ही एक एक किलो, अर्धा किलो, जेवढं आपली कुव-, कुवत आहे, क्षमता आहे, त्या पद्धतीने तुम्ही आणलेलं आहे. खूप श्रीमंत असा आणि खूप गरीब असा, पण तुमच्याकडे देण्याची नियत नसेल तर तुमच्या श्रीमंतीला काहीही अर्थ नाही, उपयोग नाही.
संध्याकाळी शंभर जणांना मोफत अन्नदान करणारी ही संस्था म्हणून ओळखली जाते. जे बेघर, वंचित, फुटपाथवरील गरीब अशा लोकांना अन्नदान केले जाते. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, कुठल्याही तुम्ही पंडिताकडे गेलात किंवा पुजारीकडे गेला, पहिला तो पहिला वाक्य सांगतो की अन्नदान करा. माणसाच्या महत्त्वाच्या तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. त्यामध्ये आमच्याकडे पुण्याचं काम आलेलं आहे म्हणजे अन्नदान. ही अन्नदान करणारी संस्था म्हणून सोलापुरात ओळखले जाते. खरोखरच या वेगवेगळ्या अन्नदानाबरोबर आमच्या आस्था सामाजिक संस्था वेगवेगळे उपक्रम राबवत असते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी क्रीडा स्पर्धा असू द्या, तसेच गजानन महाराजची पालखी आली होती, त्यामध्ये सातशे वारकऱ्यांना किट वाटप करण्यात आलं, त्यांना जे दैनंदिन जीवनातील लागणारे किट. तसेच अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तीन हजार थंड पेय माझा बॉटल वाटप त्या ठिकाणी आपण भक्तांना केलं होतं.